काय काय तयारी केलेली आहे. गाडी सगळी पूर्ण तर सामानानेच भरलेली आहे आणि दोन कोंबडे सुद्धा घेतलेले आहेत. तर सध्या त्यांना बांधायचं काम चाललंय. तर बांधलं नाही तर उडून जातील, ते पळून जातील. आणि पूर्ण फॅमिली जातोय आम्ही आता खडवलीला जातोय. तर या तुम्ही पण आमच्याबरोबर खडवलीच्या देवीच्या दर्शनाला. हे बघा, दोन कोंबडे घेतल्यात. आता ते पण आता ठेवणार आहे गाडीमध्ये. चांगले मोठेच आहेत कोंबडे. तर सगळी पॅकिंग करायची तयारी चालली आहे खडवलीला जाण्याची. तर कसं काय कसं भरायचं ते चाललंय. तू आमचा झोपलेला आहे. आता आम्ही पण सगळे निघतोय, पूर्ण गँग आहे. हां चालेल. कोण कोण आता बसतोय गाडीत? हे मग बसायचं का? चला.
चला मम्मी साईडला.
तर आता एक एक करून गाडीत बसतोय आम्ही. तर चला कंटिन्यू राहा. चला तर निघालो आता आम्ही.
मॉडर्न बाबा म्हणजे नाही, थोडं थोडं बोलतो देतात.
हा
थोडं थोडं देतात.
पाठीमागे मामी बसली आहे.
त्याला बाबूला सांगितलं बरं, छोटीला पोचवायला चाललंय, परीक्षा आहे ना.
हा का?
चालला बाबू तू कुठे चालला?
तिला दुसरं घालत होती मी, ती बोलते मला योच घालायचं.
बाबू सांग कुठे चालली तू?
का ग? हेच का घालायचं? केलं ना काम?
आ कुठे चालली बाबू?
काम केलं ना का?
कुठे कुठे कुठे
आम्हाला पण जास्त वेळ नाही ना कपडा आवडत नवीन, लगेच चेंज. गरम होते.
काय पाय मारतोय? अरे बापले, मस्ती चालली मस्ती. बाबा बाबा
बाबा बाबा.
आलो ना?
एंट्री होती ना इकडे. जाईल वाटतं तिकडे सगळं बिल्डिंग बिल्डिंग.
हो
हो, ही काही फॉरेस्टची असेल जागा ना, हे सगळी जागा तशीच होती.
आलो बाबू आपण.
फ्रेंड, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या या मराठी चॅनेलवर, ज्याचं नाव आहे Neelam vlog आणि बरंच काही. तर फ्रेंड, आता आम्ही आलेलो आहे खडवलीला. तर इकडे माझ्या पिल्लूचे केस काढायचे आहेत, तर म्हणून त्याच्यासाठी आम्ही खडवलीला आलेलो आहे. तर आता काय काय तिकडे आता येऊन करणार आहे, देवीचं दर्शन वगैरे, बाबूचे केस काढायचे आहेत, बरंच काय काय आहे जेवणा बिवणाचं. तर ते कसं काय तयारी करू, कसं काय जाऊ केस वगैरे कापायला, तर ते तुम्हाला मी दाखवणार आहे. तर कंटिन्यू राहा माझ्याबरोबर. तर फ्रेंड, हे बघा, हे एंट्री आहे, देवी खडवलीची एंट्री आहे ही. तर आपल्याला इथून आत जायचं आहे. आधी तर सगळे गेलेत, मीच आलेली आहे बाहेर तुम्हाला दाखवण्यासाठी. तर चला एंट्री करूया आपण. बाकी तर सगळे पुढे गेलेले आहेत, तर आपण पण जाऊया. तर गाडीतलं सामान काढलेलं आहे, आता एक साईडला काढून ठेवलेलं आहे. म्हणजे कसं इकडे देवीच्या स्थानी आलो ना, तर आधी पहिला जागा शोधायला लागते. बाकीचे दुसरे पण लोक आलेली आहेत, ते त्यांचं वेगळं आहे, वेगळी जागा त्यांनी पण घेतलेली आहे. तर आता सध्या आम्ही तो ब्लू दिसतोय ना, हां, तिकडे आम्ही सगळं सामान ठेवलेलं आहे. आता तयार, तर इकडे आता सगळं ठेवायची चालली आहे तयारी. बघूया आता कुठे काय काय आहेत. तर ते आमची सगळी मंडळी तिकडे आहेत, बसल्यात तिकडे. तर इकडे जर तुम्ही आले तर देवीची ओटी वगैरे भरायला तर इकडे सगळं आहेच, तुम्हाला काही आणायची गरज नाही लागणार. आता आम्ही लास्ट आलेलो लॉकडाऊनमध्ये, तर आम्हाला काही एवढी आयडिया नव्हती की देवीची ओटी भेटेल की नाही, तर आम्ही घरूनच घेऊन आलो, नाहीतर इकडे असतं बघा. आता आम्हाला येऊन झालं लॉकडाऊनमध्ये बरेच वर्ष झाले, आता 3-4 वर्ष. तर आता आहे इकडे सगळं देवीचं खण, हळद कुंकू, वेणी वगैरे, नारळ, काहीच आणायची गरज नाही लागणार. आणि बघा हे सगळे आमच्या इकडे आहेत. आणि बरंच काय चेंज पण झालेलं आहे इकडे, आधी एवढं नव्हतं. आम्ही लॉकडाऊनच्या आधी आलेलो तेव्हा, लॉकडाऊनमध्येच आलेलो आम्ही. तर हे आता लॉकडाऊनमध्येच केलेलं आहे, आधी हे नव्हतं एवढं.
अरे बघा, पिण्याचं पाणी वगैरे तिकडे आहे. आणि काय तुम्ही कोंबडा वगैरे काही आणलं ना तर हे इथे वाटतं कट करतात. तर माझी फॅमिलीमध्ये कोण कोण आले चला तुम्हाला दाखवता. तर हे आहेत माझे मिस्टर, आणि ही माझी मोठी बहीण आहे, ही माझी छोटी बहीण आहे, ही माझी वहिनी बसलेली आहे, तिची मुलगी आहे, आणि ही माझी मामी आहे.
हा, पेपर देऊन मुरली नाना आहेत ना, ते घेऊन येणार आहे.
ही गावावरून आलेली आहे खास बाबूच्या केस काढण्यासाठी. आणि ही पण आहे, आणि ही समृद्धी आहे, ती सुद्धा आली आहे. आणि बाकीची कुठे आपली फलटण बघूया चला. त्याच्या आधी तुम्हाला मी दाखवते आमची काय खाते दित्या. बाबू तू काय खाते दाखव बाबू, पॅकेट सरळ करून दाखव. काय बघा काय लिहिलेलं आहे, बाप कमाल. काय मिळेल खायला आणि काय विकायला येतं आता काय सांगू शकत नाही आपण.
हे लोक जागा कुठे?
हे इकडे असं कट करतायत.
देवासाठी.
हे मानाचा कोंबडा आहे. अरे पिल्लू कुठे आला बाबू तू, कुठे आला माझे सोना? आता बाबू माझ्या तक्कू होणार ना. तर आम्ही जागा चेंज केली, कारण की तिकडे ऑलरेडी होतेच ना माणसं, आधीच आमच्या आधीच आलेले होते. तर आम्ही इकडे खालच्या साईडला घेतले. आता तिकडे सगळं करू.
हा, सगळी आमची माणसं.
आता तिकडचं सामान आता इकडे आता शिफ्ट करतोय.
ते तिकडे इकडे का आले ते?
तर इकडे आता आम्ही शिफ्ट केले कारण की त्यांची तिकडे माणसं जरा जास्तच आहेत. तर आता इकडे सगळ्यांनी वेगवेगळी जागा केलेली आहे. तिकडे पण आहे बघा, ते बहुतेक वाटतं कापण्यासाठीच बसलेले आहेत. आणि त्याच्या खाली पण आहे ते बघा, तिकडे दिसतंय ना, त्याच्या खाली पण गेले आहेत माणसं. त्यांचा वेगळा ग्रुप, फॅमिली वेगळी पूर्ण. तर ही अशी जागा आहे आणि खूप मोठी पण जागा आहे. तर तुम्हाला कधी यायचं असेल फॅमिलीला तर येऊ शकता तुम्ही. हे आम्ही जेव्हा लॉकडाऊनमध्ये आलेलो तेव्हा हे एवढं नव्हतं सगळं.
हे 2 महिन्यात झाला सगळा, 2-3 महिने.
हो ना, आम्ही लॉकडाऊनमध्ये आलेलो तेव्हा एवढं काय नव्हतं. हे आता 2 महिने 3-4 महिन्यात हे एवढं सगळं केलं.
3-4 महिने झाले, 4 महिने झाले असतील ना करता करता सगळा.
हां का?
हा, आता आताच बनवले 4 महिने.
हो, तेव्हा हे पण नव्हतं देवीचं, हे पण विकायला वगैरे.
नाही, देवीचं आणि
आम्ही लॉकडाऊनमध्ये आलेलो ना तेव्हा हे आम्हाला काय नव्हतं, म्हणून मग आता येताना आम्ही ओटी घरूनच घेऊन आलो, माहिती नव्हतं ना आम्हाला.
कधी तुम्हाला आल्या तर बुधवारी आणि शुक्रवारी ना रविवारी आणि किंवा मंगळवारी बस.
हां का, असं आहे.
तुम्ही गुरुवारी, शनिवारी, सोमवारी आले तर नाही भेटणार.
हो का?
म्हणून सगळं घरूनच रेडी आलो, म्हणजे काय भेटलं नाही भेटतोय नाही भेटतोय काय माहिती नाही. तर चला कंटिन्यू राहा. आता चाललोय वरती देवीच्या दर्शनाला, देवीकडे. तर चला.
नवीन केलं वाटतं.
हो, हे नवीन केलंय सगळं, आधी नव्हतं हे असं.
तेव्हा मागे एवढं नव्हतं. ते बरं होतं मागे आलं तेव्हा, ते जरा वर केलं.
हो, चला चला सगळ्यांनी चला.
मुंब्रा देवीला आहे ना, तर पायऱ्या छातीवर येतात असं मस्त, म्हणजे चढताना. आणि उतरताना हातपाय दाबतात ना. हो, माझं कापत होता पाय. मी एकदा गेले 18 वर्षापूर्वी गेले. मी गेले आता नवरात्री होती ना, तेव्हा गेलेलो आम्ही.
खूप उंच आहे त्याच्या, दम लागायला लागला.
आम्ही दमले असतो तर दे हा.
चला चला.
असतो इकडे हवा तो इकडे असतो आपल्या इथे.
बघा हे सगळे पक्षी तुम्हाला बघायला मिळेल.
ते लावून
अर्धी पुढे आणि अर्धी खालून येत आहेत.
चढायची सवय नाही, दम लागतो.
चढायची सवय नाही, दम लागायला लागला.
तू बोर्ड घेतलास का पक्ष्यांचा बोर्ड?
हो घेतला. बघण्यासारखं आहे वरती पण. दमले दमले, आळीपाळीने घेत आहेत पिल्लूला.
हो.
तर आम्ही दमलो घेऊन, आता मामाने घेतलंय. हे बघा, हे सुद्धा इकडे बघायला मिळतं कधीतरी. बघा हे वरून असं दिसेल आपल्याला. तर आलो आम्ही आता. तर हे बघा, हे देवीचा फोटो आहे. चला आत जाऊन बघूया. हे बघा, आलो आपण आता इकडे मंदिरात.
हे बघ इथे माकड माकड.
हे बघा माकड. कुठे आली बाबू तू? काय तक्कू करायला आली? तर आता पिल्लूला घेऊन आत जातोय दर्शनाला. हा चला चला, तू पण आली? आले, चला चला.
बटा लगे खाली जातो.
ही देवी आहे. तर हा असा मंदिर आहे
फोटो काढून घे मोठी.
आईचं.
माझा एक घे ते एकदा. हा.
मग काय चालू?
सगळ्यांचा काढायला लागेल.
मम्मीच्या मोबाईलमध्ये तुझं एक वर्ष तू भेटणार नाही.
कोणाचे पाठवलं?
पप्पाच्या मोबाईल काढ, एक वर्ष भेटणार नाही.
सगळ्यांचे काढ.
सगळ्यांचे काढला फक्त एकदा ओटी काढून होते.
मस्त येतोय.
देवाला हात घालतो पप्पा.
कसं ना डोंगराचा बरोबर भाग असा आले आणि देवी आहे ना,
बघ ना,
झाड पण आहे.
रिअल आहे सगळं.
हा,
केलंबा देवी पण भारी आहे ना.
केलंबा देवीला मला जायचं.
मी 2-3 वेळा गेले. मी एकदा राजूबरोबर पण गेले. ताट इकडं, ताट इकडं.
नाही येते घामाच्यात काहीच येत नाही.
ए राजू बाबू वाजव.
पप्पू आला.
हा मग. आईचा व्हिडिओ काढून झालेला.
केस घ्यायला तू पिशवी आणली?
बाप्पा. नाही नाही.
केस घ्यायला आणली ना?
बाप्पा मोरया.
नाही, फोटो काढ.
मोरया,
हे इकडे बघ.
चला चला,
तू पण काढ.
अरे वा वा वा, कशी बघते कशी बघ. तर आईचा ओटी भरून झालेली आहे. तर आता जातो बाबूला घेऊन त्याचे केस काढायला. कुठे गेला आमचा पिल्लू? पिल्लूला बहुतेक मामा घेऊन गेला बाहेर नंबर लावायला. तर चला, तुम्ही सगळ्यांनी पण या माझ्या पिल्लूला आशीर्वाद द्यायला. तर चला, आणि माझ्याबरोबर तुम्ही सुद्धा आईचं दर्शन घ्या. तर चला, तुम्हाला घ्या दर्शन आईचं. तर घ्या तुम्ही पण देवीचं दर्शन.
आणि तुम्ही पण लवकरच या देवीच्या दर्शनाला इकडे. बाहेर मामा तिकडे वाट बघतोय, काहीतरी हसतोय वाटतं पिल्लू आमचा. म्हणजे हसला तर व्यवस्थित देईल केस काढायला. का आली तू एवढा हसते? का झाला एवढा हसायला?
फोन केलता
अशाच हसा केस कापताना पण.
सांगू का माझ्या
आणि हे मामा बसले त्याचे पिल्लूचे सगळे.
शाहरुख आले का बघ.
का नाही नाही हा शाहरुख बघ तुझ्या
तो मला करायला सांगते.
आणि या दोन दीदी आहेत बाबूच्या, साईशच्या दोन दीदी बसल्या तिकडे.
नाही पडला.
आणि साईश आता जरा चांगला मूडमध्ये पण आहे.
मामा घ्या, टाइम होईल. अजून एक कापत आहे
मामा नाही जाते कुठं ते.
मामा, करतो होते.
अजून आहे का कोणाचा नंबर?
झाला वाटाव बस.
चला चला
रबर नाही काढलास ना?
काढेल रे, थांब ना. हा आता बाबूची केस कापायला घेतली, सुरुवात केली आहे.
घे लवकर. मोठा लावा तर संपणार नाही तसा. खाली बसा. ब्लॅक लाईट वाढवा की ब्राईटनेस.
तर काहीतरी मोबाईलमध्ये लावून देतोय बाबूला.
हसते हसते बरं चांगलं आहे आपला.
ए झमली झमली, आता आमची झमली हिरोईन
हसतंय.
हसतोय हसतोय पिल्लू आमचा.
दिसेल.
तू जाम रडलेली ना?
चार माणसं पकडा लागली.
अशी पकड ना तुम्ही पकडाय त्या टायमाला खूप रडले ना.
हो पकडलेली. तुम्ही पण होते ना?
लोलतच होती.
हे नाका तोंडात नाही दिसतात.
जित्तू खूप रडली, आता बघूया आमचा पिल्लू रडतोय का.
काय रडली असेल ती.
हीच हीच ना ती.
शोनी बाबू तू इकडे मांडी घालून बस, तुझ्याकडे बघू खेळेल तो.
5 वर्षापूर्वी हीच.
तर रुमाल दे ना.
पहिला रुमालात तर ठेवायचा.
घेतले ना ताईने एक पिशवी. भाऊजी जरा एक मिनिट बाजूला लावा सगळ्यांना. गजू तिथे बस जा पप्पाच्या पाठीमागं. मामी जाऊ ना पाठी बसा.
ए हसव त्याला, मी ते हसव त्याला. चला
गजू बस ना. ए येडी बस ना तिथं.
बाबू बस तिकडे बस. ए दीदी तू पण ये.
ए छोटी
ए छोटी ये तू पण बस इकडे.
हो येतोय 10 मिनिटात.
थोडं वरती बस गजू, वरती बस.
बसा सगळ्यांनी.
बसा सगळ्यांनी. सोनू जा ना. एक फोटो काढू बस सगळ्यांचा.
भाऊ आता समजेल याच्या अंगात किती चालत.
<laughs>
थांब अजून एक.
कशा दिसतो आमच्या चमन गोटा. करली मम्माची घे.
करली घेतो नको ये. करली नको यायला.
तो बोलतो सर काय चाललंय ह्यांचं?
यांचा मेकअप वाढायला लागले.
घ्या वापस.
नाही बाबू, परत ठेवायचे.
काय थोडस वापस घे.
तुझ्या तर डायरेक्ट टाकल्यावरच टाकलेला माहितीये का?
तो पण उचलतो नाही,
अजून रडायला लागली.
तो पण उचलतो ना, जरा टकल्या पडते बाय. बाकी जरा हात करा.
बॉल आला.
किती झाले?
याच्यात लाडू टाक इथे त्याच्या टपल्यावर
किती झाले? चार झाले ना? लाट ते नको, ते टाक चल.
भाऊ ते नको लाईन ते.
किती वेळा? चार वेळा झाले का?
हा, ते नाही लागणार त्याला.
चार झाले ना?
हा, पाच.
अरे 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 अरे
घ्या आता.
चला.
अरे, घ्या घ्या, लुटा लुटा लुटा.
घ्या.
अरे घ्या घ्या, लालू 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 लालू.
तुला आता घ्या पैसे घ्या.
घे लालू, घे लालू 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 घे.
हे जर तो कापूस आणि हे लाव, चंदन लाव लगेच.
अरे प्रसाद घे.
लाडू.
आता चला चंदन लावायचं बाबूच्या टक्कूला. चला लाडू उठाव खाऊ.
आणि देवाजवळ एक एक ठेव. आहे का ओला पाणी?
कुठला चंदन आहे ह्यो?
काठीचा.
तो उगाळलेला.
तुझ्याकडे होती?
हो,
हा मग उगाळून ठेवली.
उगाळून ठेवायचा. सकाळी पण उठली.
काल अर्धा केला, अर्धा.
हो, मस्त वास येते. चंदन लाडू पाहिजे त्याला.
तो ये बघतोय लाडू.
दे दे लाडू दे तुला.
तो हात तुम्ही माग करताय.
त्याने मग उरवला लाडू.
हो बिचारा.
लाडू कुठे कुठे पळालाय?
चंदन लावते बाबू, चंदन.
थंड वाटलं असेल त्याला तर.
थंडा थंडा कुल कुल, थंडा थंडा कुल कुल.
आता शिकारीला.
चला आईच्या दर्शन का.
समृद्ध ठेव सगळी इडा पडा घे तुझ्या चटणी, सगळं व्यवस्थित होऊ दे ना पोराचं.
अरे वा वा.
हा
आता कशा दिसतो आमच्या तकू? बेसन लाडू दिसतो की नाही? काय लिशुनी?
तू व्हिडिओ
हो
तिकडे झाडू मारायचे त्यांनी सांगितलंय.
मग मारू.
हा मग ते मार.
तर आता बाबूचे झाले केस काढून, पण सगळं
आम्हाला वाटलेलं किती रडल पोरे आमचा.
मला पण वळवळणार मला वाटतं.
व्यवस्थित झालं सगळ्यांच्या, तुम्हा सगळ्यांच्या आशीर्वादाने.
आता शिव्या
आता जातोय खाली.
लाडू टाकताना व्हिडिओला काढायला भेटणार.
मी बघ कशी कापड केस बघितलं बाई.
आता खाली जाऊ. देवीचं झालं,
ते रात्री चालू होत ते लाईट असणार.
आता खाली जायचं, कोंबडा वगैरे कापायचं.
हो रात्री तिथे.
बहुतेक कापून पण झालं असेल. तर चला कंटिन्यू राहा. जातोय खाली आम्ही, आता उतरतोय.
हो
चला तर आता खाली जातोय.
त्याला आवडत नाही काय.
ऊन आहे म्हणून त्याच्या डोक्यावर घेतलंय, त्याला पण नाही आवडत, काढेल बहुतेक तो.
टकुली.
चला
चला आता आम्ही उतरतोय.
आता जातोय खाली आम्ही.
आम्ही उतरतोय आम्ही.
चला चला.
नवली नवली हे बघ बाजूला
तर हे आता माझ्या पिल्लूला भूक लागले, तर जाऊन काहीतरी त्याला खाऊ देते. चला चला तर आता आलो खाली. आता जेवणाचं वगैरे काय ते बघूया. बहुतेक सुरुवात पण केली आहे.
आहे का इथं कुठे राणीने बघितलं पप्पूनी तो बांधायचा आहे ना तिथं कुठे.
चला तर आता केस कापून आलोय, तर आता इकडे येऊन पाया पडतोय आम्ही खाली. चला बाबू.
आपल्या ग्रुपवर टाकला, ताईने बघितलं वाटतं टकूला.
तिकडे पाया पडतो आम्ही, म्हणजे आमचं दर्शन झालं कंप्लीट. चला बाबू, माझी तकुली. अले वा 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 वा.
ती नैवेद्य म्हणून नारळ आणि कोंबडा कापलेला त्याची कलेजी घेऊन जात आहेत नैवेद्य दाखवायला.
त्यांनी कंटिन्यू ठेवायला सांगितलं जोपर्यंत प्रॉपर
नारळ खाली आणि ये ते कुठं बाहेर.
जोपर्यंत आपले केस नाही वरती.
तिकडे
ती आता एक मम्मी जिच्यासोबत गेलेली ना सेमिनारला, तिला लगेच झाला फरक.
हे बघा,
हा, ती नाही, पण मला माझी भरपूरच होता ना, आणि माझा आतमधून प्रोटीन बोलते कमी भेटतो मला.
हे थांबा रे जरा, प्रोटीनच्या तर
तुला पाणी आणलं, मला पण काहीतरी आणलं.
नारळ फोड झालं फोडून.
मग आपण आपलं काम केलेलं बरं. टकलू टकलू ना तू, टकलू ना, टकलू आहे, टकलू टकलू.
चंदन फुटला, एकदम चिपकला नाही.
बसायला काहीतरी.
तर आता जेवण बनवायला घेतलेलं आहे, तर दाखवते तुम्हाला की जेवण कोण बनवतोय. आम्ही सगळे लेडीज आराम करतोय मस्त, आणि सगळे जेंट्स लोकांना आम्ही जेवणाला कामाला लावले. बघ दाखवते चला तुम्हाला.